नमस्कार. आज आपण अशा लोकांची गोष्ट पाहणार आहोत ज्यांनी फक्त स्वतःचं नशीबच नाही, तर खरं तर व्यवसाय करण्याची संपूर्ण पद्धतच बदलून टाकली. ही गोष्ट आहे रॉचडेल पायोनियर्सची आणि त्यांच्या एका कल्पनेतून सुरू झालेल्या एका जागतिक चळवळीची. तर मग हा प्रवास सुरू होतो एका खूप सोप्या पण तितक्याच अविश्वसनीय प्रश्नानं. फक्त 28 पाऊंड आणि 28 सामान्य कामगार यांनी मिळून जग कसं काय बदललं असेल? हे एक कोडं आहे आणि याचं उत्तर दडलंय रॉचडेल पायनियर्सच्या या प्रेरणादायी कथेत. बरं, ही गोष्ट नीट समजून घ्यायची असेल तर आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. चला जाऊया थेट इंग्लंडमधल्या औद्योगिक क्रांतीच्या काळात. विचार करा, ती परिस्थिती कशी असेल. एका बाजूला फॅक्टरी मालक होते जे दिवसेंदिवस श्रीमंत होत होते आणि दुसऱ्या बाजूला होते कामगार, ज्यांच्या वाट्याला फक्त कमी पगार, प्रचंड शोषण आणि अगदी भेसळयुक्त अन्न येत होतं. म्हणजे काहीतरी बदलायलाच हवं होतं, नाही का? एका नव्या व्यवस्थेची गरज तेव्हा तीव्रतेने जाणवत होती. आणि याच अशा परिस्थितीतून या कथेचे आपले नायक समोर आले. ते होते धाडसी पायोनियर्स आणि त्यांच्या डोक्यात होती एक जबरदस्त योजना. फक्त 28 जण आणि महत्वाचं म्हणजे हे काही मोठे व्यावसायिक किंवा श्रीमंत लोक नव्हते. छे, हे होते अगदी आपल्यासारखे सामान्य विणकर आणि कारागीर. आणि त्यांच्याकडे भांडवल किती होतं? फक्त 28 पाऊंड. विचार करा, प्रत्येकाने आपल्या कमाईतून थोडी थोडी बचत करून, अक्षरशः पै पै जमा करून हे पैसे उभे केले होते. म्हणजे हा काही साधा प्रयत्न नव्हता, तर तो होता सामूहिक त्यागातून जन्माला आलेला एक मोठा विश्वास. आणि मग तो दिवस उजाडला. 21 डिसेंबर 1844. टोड लेन नावाच्या एका गल्लीत त्यांचं पहिलं छोटंसं दुकान सुरू झालं. सुरुवातीला तर तिथे फक्त पीठ, ओटमील, साखर आणि लोणी अशा मोजक्याच गोष्टी मिळत होत्या. इतकंच नाही तर हे दुकान आठवड्यातून फक्त दोनदा, तेही संध्याकाळी उघडं असायचं. साहजिकच सुरुवातीला लोक त्यांची चेष्टाही करायचे. पण हे यश काही केवळ नशिबाने मिळालं नव्हतं, अजिबात नाही. यामागे होता त्यांचा एक जबरदस्त आणि खरं सांगायचं तर क्रांतिकारी आराखडा. चला पाहूया तरी काय होते हे नियम. त्यांचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम होता लोकशाही नियंत्रण. म्हणजे काय, तर एक अगदी साधा नियम, संस्थेमध्ये पैशाच्या जोरावर सत्ता मिळणार नाही. प्रत्येक सभासदाला फक्त एक मत, मग तो कितीही श्रीमंत असो वा गरीब, सगळ्यांचा अधिकार समान. आता हे किती मोठं पाऊल होतं हे समजून घ्या. त्या काळात मोठमोठ्या कंपन्या कशा चालायच्या, तर एक शेअर एक मत या तत्वावर. म्हणजे ज्याच्याकडे जास्त पैसा, जास्त शेअर्स, त्याचाच आवाज मोठा. पण या कामगारांनी काय केलं? त्यांनी आणलं एक सदस्य एक मत हे तत्व. व्यवसायाच्या जगात ही एक प्रचंड मोठी क्रांती होती खरंच.
आता त्यांची दुसरी भन्नाट कल्पना होती खरेदीवर आधारित लाभांश किंवा डिव्हिडंड. म्हणजे काय? तो अगदी सोपं आहे. सभासद त्यांच्याच दुकानातून वस्तू खरेदी करायचे, दुकानाला जो काही नफा व्हायचा तो परत सभासदांनाच वाटला जायचा. पण कसा? तर ज्याने जितकी जास्त खरेदी केली त्याला तितका जास्त नफा परत मिळायचा. यामुळे काय झालं, तर लोकांची दुकानाप्रती निष्ठा वाढली आणि सगळ्यांना वाटू लागलं की हे यश आपलं सगळ्यांचं आहे. या दोन मोठ्या नियमांसोबतच आणखी काही तत्व होती ज्यामुळे लोकांचा विश्वास बसला. पहिलं म्हणजे फक्त रोख व्यवहार, क्रेडिट नाही, कर्ज नाही, म्हणजे कर्जाच्या जोखमीतून सुटका. दुसरं, शुद्ध वस्तूंची विक्री. त्या काळात भेसळ खूप होती, तर यांनी भेसळमुक्त चांगल्या प्रतीच्या वस्तू विकायला सुरुवात केली. आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं, सदस्य शिक्षण. म्हणजे नफ्यातला काही हिस्सा हा सभासदांच्या शिक्षणासाठी आणि माहितीसाठी वापरला जायचा. किती दूरदृष्टी होती पहा. बरं, हा तर झाला एक छोटासा स्थानिक प्रयोग. पण ही कल्पना इतकी जबरदस्त होती की ती तिथेच थांबली नाही. पाहूया या छोट्याशा ठिणगीने जगभरात आग कशी लावली. त्यांच्या यशाचा वेग तर थक्क करणारा होता. बघा, 1844मध्ये सुरुवात झाली तेव्हा होते फक्त 28 सदस्य आणि फक्त 10 वर्षात म्हणजे 1854 पर्यंत ही संख्या 28 वरून थेट 1400वर पोचली होती. या एकाच आकड्यावरून त्यांच्या मॉडेलची ताकद आणि लोकप्रियता लक्षात येते. एका छोट्या दुकानापासून सुरू झालेला हा प्रवास थांबला नाही. 1854 पर्यंत सदस्य संख्या प्रचंड वाढली. मग 1860च्या दशकात त्यांनी फक्त वस्तू विकण्यापुरतं मर्यादित न राहता स्वतः उत्पादन क्षेत्रातही विस्तार केला आणि बघता बघता 1890 पर्यंत त्यांच्या अनेक शाखा सुरू झाल्या होत्या. म्हणजे एका छोट्या दुकानाचं एका मोठ्या उद्योगात रूपांतर झालं होतं. पण रॉचडेलचा प्रभाव फक्त इंग्लंडपुरता किंवा एका शहरापुरता मर्यादित राहिलाच नाही. ही एक छोटीशी कल्पना, हा एक यशस्वी आराखडा जगभर पसरला. युरोप, आशिया, आफ्रिका, अगदी अमेरिकेपर्यंत. जगभरातल्या सहकारी चळवळींसाठी हा रॉचडेल मॉडेल एक आदर्श बनला. ठीक आहे, ही तर झाली इतिहासातली गोष्ट. पण या पायोनियर्सच्या कल्पना आजही तितक्याच महत्त्वाच्या आहेत का? चला, ह्या कथेला वर्तमानात आणूया आणि पाहूया की त्यांचा वारसा आजही कसा जिवंत आहे. हे बघा, ही मूळ रॉचडेल तत्व आजही जिवंत आहेत. आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडी म्हणजे ICA, जी जगभरातल्या सहकारी संस्थांची संघटना आहे, तिने याच तत्वांना आधुनिक रूप दिलंय. म्हणजे त्यांचं लोकशाही नियंत्रण आजही डेमोक्रॅटिक मेंबर कंट्रोल म्हणून ओळखलं जातं. सदस्य शिक्षण हे तत्व आजही शिक्षण आणि माहिती म्हणून महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे मूळ आत्मा तोच आहे.
आणि या जागतिक वारस्याचा आपल्या भारताशी तर खूप जवळचा संबंध आहे. भारतातल्या सहकारी कायद्याचा पाया हीच 1844 मधली रॉचडेल तत्व आहेत. हीच तत्व भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेनुसार बदलून स्वीकारली गेली. आजही आपल्याकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका म्हणजे DCC बँका आणि इतर अनेक सहकारी संस्था याच लोकशाही आणि सदस्य केंद्रित तत्वांवर चालतात. तर मग ही सगळी गोष्ट ऐकल्यावर एक शेवटचा प्रश्न मनात येतो. आजचं युग आहे मोठमोठ्या ग्लोबल कंपन्यांचं, कॉर्पोरेशन्सचं. अशा काळात जवळजवळ 180 वर्षे जुनी ही सहकारी कल्पना एका चांगल्या, अधिक न्याय्य भविष्याची गुरुकिल्ली ठरू शकते का? खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.
नमस्कार. आज आपण एका अशा संकल्पनेबद्दल बोलणार आहोत जिने खरं तर जगभरातल्या लाखो लोकांचं आयुष्य बदललं, म्हणजे सहकार चळवळ.
हो, अगदी.
आणि या चळवळीचा जो पाया आहे तो रचणाऱ्या इंग्लंडमधल्या Rochdale Society of Equitable Pioneers यांच्या कार्यावर आज आपण जरा सविस्तरपणे बोलूया.
नक्कीच. आणि हा विषय खूप महत्वाचा आहे, विशेषतः जे DCC bank परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी. कारण आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य आधार आहे याच परीक्षेसाठी तयार केलेला अभ्यास साहित्य.
अच्छा.
त्यामुळे आपल्याला रॉचडेल पायनियर्सचा इतिहास, त्यांची ती काय म्हणतात त्याला क्रांतिकारी तत्व आणि त्याचा आपल्या भारतीय सहकार चळवळीवर, विशेषतः बँकिंग क्षेत्रावर काय परिणाम झाला हे समजून घ्यायला मदत होईल.
बरोबर. म्हणजे आपला हेतू हा आहे की हे रॉचडेल मॉडेल नेमकं होतं काय, ते इतकं यशस्वी कसं झालं आणि आज जवळपास 180 वर्षांनंतरही आपल्या भारतीय सहकारी बँकांसाठी म्हणजे DCC बँकांसाठी ते कसं महत्त्वाचं ठरतं हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया या प्रवासाला.
तर आपण मागे जाऊया थोडं. 18वं 19वं शतक, इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती जोरात होती. कारखाने सुरू झाले होते, उत्पादन वाढत होतं. पण या सगळ्या झगमगाटामागे जे कामगार होते त्यांचं खूप शोषण होत होतं. म्हणजे कामाचे तास खूप जास्त, पगार अगदी कमी आणि राहायची परिस्थिती तर अत्यंत वाईट होती.
आणि एवढंच नाही तर बाजारात ज्या वस्तू मिळायच्या, म्हणजे रोजच्या गरजेच्या, त्यातही प्रचंड भेसळ असायची.
हो, ही परिस्थिती खरंच खूप म्हणजे बिकट होती. कामगारांना ना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला, ना ग्राहक म्हणून चांगल्या वस्तू.
अगदी. आणि याच असंतोषातून, याच गरजेतून सहकारी विचारांची काय म्हणतात त्याला, बीजं रोवली गेली. लोकांनी विचार केला की अरे, आपणच एकत्र येऊन यावर काहीतरी मार्ग काढायला हवा.
बरोबर, स्वतःच पुढाकार घेऊन.
हो, म्हणजे परस्पर सहकार्य करायचं, कारभार लोकशाही पद्धतीने चालवायचा आणि जो काही फायदा होईल तो सगळ्यांमध्ये वाटून घ्यायचा. हा विचार होता मूळ.
आणि याच विचाराला एका यशस्वी टिकाऊ संस्थेचं रूप मिळालं ते रॉचडेलमध्ये.
Rochdale Society of Equitable Pioneers. स्थापना झाली 21 डिसेंबर 1844, इंग्लंडमधलं रॉचडेल, लँकेशायर इथे.
ही तारीख आणि ठिकाण महत्वाचं आहे परीक्षेसाठी. 1844, रॉचडेल.
हो. आणि ही संस्था म्हणजे आधुनिक सहकारी चळवळीचा आपण उगमबिंदू म्हणू शकतो. या आधी पण प्रयत्न झाले होते, पण ते टिकले नाहीत फार काळ. रॉचडेल मात्र यशस्वी झाली आणि जगासाठी आदर्श ठरली.
याचं सगळं श्रेय जातं त्या 28 लोकांना. विणकर आणि दुसरे कामगार होते ते. त्यात 27 पुरुष होते आणि एक महिला होती, अँट विडेल.
अच्छा, एक महिला सदस्य पण होती.
हो. आणि त्यांनी काय केलं, प्रत्येकी फक्त 1 पाऊंड जमा केला.
फक्त 1 पाऊंड?
हो, म्हणजे एकूण फक्त 28 पाऊंडांचं भांडवल होते त्यांच्याकडे सुरुवातीला.
बापरे, म्हणजे किती कमी रक्कम होती ती. पण त्यांची जिद्द आणि विचार मोठे होते नक्कीच.
अगदी. यात चार्ल्स हॉवर्थ होते, ज्यांनी संस्थेचे नियम बनवले असं म्हणतात, आणि जेम्स स्मिधीज हे काही प्रमुख सदस्य. त्यांची भूमिका खूपच महत्वाची होती.
त्यांनी मग रॉचडेलमध्येच 31 टोड लेन इथे आपलं पहिलं दुकान सुरू केलं. अगदी छोटंसं.
हो, आणि सुरुवातीला तर फक्त काही मोजक्याच वस्तू ठेवल्या होत्या. पीठ, ओटचे जाडे भरडे पीठ, साखर, लोणी, मेणबत्त्या वगैरे.
आणि दुकान पण रोज नाही, आठवड्यातून फक्त 2 दिवस, सोमवारी आणि शनिवारी. तेही संध्याकाळी उघडं असायचं.
अनेकांनी त्यांची टिंगल पण उडवली असेल तेव्हा, नाही का, की हे काय चालणार आहे दुकान?
नक्कीच. सुरुवातीला समाजाकडून खूप उपहास, संशय सहन करावा लागला त्यांना. पण त्यांची स्वप्न काही फक्त दुकान चालवण्यापुरती मर्यादित नव्हती.
बरोबर. त्यांची उद्दिष्टे खूप मोठी होती. त्यांना फक्त वस्तू विकायच्या नव्हत्या, त्यांना एक संपूर्ण सामाजिक आर्थिक व्यवस्थाच उभी करायची होती असं म्हणायला हरकत नाही.
हो ना. त्यांच्या उद्दिष्टांची यादी बघितली की कळतं ते. त्यात काय काय होतं. स्वतःचं दुकान चालवणं, सदस्यांसाठी घरं बांधणं किंवा विकत घेणं.
सदस्यांना रोजगार मिळावा म्हणून वस्तूंचं उत्पादन सुरू करणं, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग.
बेरोजगारांसाठी शेती करायला जमीन घेणं.
आणि हे एक वेगळं होतं, संयम हॉटेल म्हणजे टेम्परन्स हॉटेल सुरू करणं, जिथे मद्य मिळणार नाही.
किती पुढचा विचार होता. आणि त्यांचं अंतिम ध्येय होतं एक स्वयंपूर्ण अशी सहकारी वसाहतच निर्माण करणं.
म्हणजे किती व्यापक विचार होता बघा. आणि हा सगळा विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी काही खूप मजबूत आणि व्यावहारिक तत्व तयार केली.
हीच ती रॉचडेलची प्रसिद्ध 8 मूळ तत्व.
अगदी. ही तत्व म्हणजे फक्त नियम नव्हते, तर ती त्या संस्थेची नैतिक दिशा होती, कामाची पद्धत होती. आणि याच तत्वांमुळे रॉचडेलला यश मिळालं आणि ती जगभरातल्या सहकारी चळवळीचा आधार बनली.
ही तत्व कोणती होती हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, खास करून DCC परीक्षेसाठी.
पहिलं तत्व होतं खुली आणि ऐच्छिक सदस्यत्व.
हो, म्हणजे संस्थेचं दार सगळ्यांसाठी उघडं. तुमचा धर्म, जात, राजकीय विचार काहीही असो, तुम्ही सदस्य होऊ शकता आणि कोणावर जबरदस्ती नाही. ऐच्छिक होतं सदस्यत्व.
यामुळे संस्था सर्वसमावेशक राहिली.
बरोबर. दुसरं, आणि हे कदाचित सगळ्यात महत्वाचं आणि क्रांतिकारी तत्व होतं, लोकशाही नियंत्रण.
हा, म्हणजे एक सदस्य एक मत.
हां, वन मेंबर वन वोट.
तुमच्याकडे कितीही शेअर्स असोत किंवा तुम्ही कितीही पैसे गुंतवले असोत, संस्थेच्या निर्णयांमध्ये प्रत्येकाला फक्त एकच मत.
म्हणजे पैशापेक्षा माणसाला महत्व. संपत्तीवर आधारित नियंत्रणाला पूर्ण नकार होता यात.
अगदी. त्यामुळे संस्था खऱ्या अर्थाने सदस्यांची राहिली, भांडवलदारांची नाही. आणि हे तत्व डीसीसी बँकांमध्ये आजही किती महत्वाचं आहे हे आपल्याला माहीत आहे. परीक्षेसाठी हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
तिसरं तत्व होतं भांडवलावर मर्यादित व्याज. म्हणजे सदस्यांनी जे भांडवल गुंतवलं होतं त्यावर व्याज मिळणार, पण ते मर्यादित असणार, साधारण 5% वगैरे. याचा उद्देश काय होता? तर संस्था नफा कमवण्यासाठी नाहीये, तर सदस्यांची सेवा करण्यासाठी आहे हे स्पष्ट व्हावं. भांडवल हे फक्त एक साधन आहे, तेच सगळं काही नाही. त्याला अवास्तव महत्त्व मिळू नये. आणि चौथं तत्व, जे रॉचडेलचं खास वैशिष्ट्य मानलं जातं, ते म्हणजे अधिशेषाचे वितरण. म्हणजे जो काही नफा होईल तो वाटायचा कसा.
हो, याला संरक्षण लाभांश किंवा पॅट्रोनेज डिव्हिडंड म्हणतात.
गंमत म्हणजे हा नफा गुंतवलेल्या भांडवलाच्या प्रमाणात नाही वाटला जायचा.
मग कशाच्या प्रमाणात?
तर सदस्यांनी संस्थेशी किती व्यवहार केला, म्हणजे किती खरेदी केली, त्या प्रमाणात वाटला जायचा.
अरे वा, ही तर खूपच वेगळी कल्पना होते.
हो ना, म्हणजे जो सदस्य संस्थेशी जास्त जोडलेला राहील, जास्त व्यवहार करेल, त्याला जास्त फायदा.
यामुळे सदस्य संस्थेशी अजून घट्ट जोडले गेले असतील आणि त्यांना संस्थेला पाठिंबा द्यायला प्रोत्साहन मिळालं असेल. खूपच न्याय्य पद्धत होती ही नफा वाटपाची.
अगदी. परीक्षेमध्ये या खरेदीवर आधारित लाभांश यावर प्रश्न येऊ शकतो नक्कीच.
पाचवं तत्व होतं फक्त रोख व्यापार, म्हणजे उधारी बंद. वस्तू घ्यायची तर रोख पैसे द्या.
याचे दोन फायदे झाले. एकतर सदस्य उगाच कर्जबाजारी झाले नाहीत आणि दुसरं म्हणजे संस्थेची आर्थिक स्थिती मजबूत राहिली. बुडीत कर्जाचा धोका नव्हता. ही आर्थिक शिस्त खूप महत्वाची ठरली त्यांच्यासाठी.
बरोबर. सहावं तत्व होतं शुद्ध आणि भेसळ नसलेल्या वस्तूंची विक्री.
रेत वाळू, पिठात खडूची पावडर, काही.
हो. अशावेळी रॉचडेलने ठरवलं की आपण फक्त शुद्ध, चांगल्या दर्जाच्या आणि योग्य वजनाच्या वस्तू विकायच्या.
आणि यामुळे काय झालं, लोकांचा म्हणजे सदस्यांचा संस्थेवर विश्वास बसला आणि हा विश्वासच त्यांची ताकद बनला.
सातवं तत्व होतं शिक्षणाची जाहिरात, म्हणजे शिक्षणाला प्रोत्साहन देणं.
हो, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळलं होतं. त्यांनी नफ्यातला काही भाग सदस्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या शिक्षणासाठी बाजूला ठेवला. त्यातून वाचनालय सुरू केली, व्याख्यानं ठेवली.
म्हणजे केवळ व्यावसायिक शिक्षण नाही, तर सहकारी तत्व काय आहेत, नागरिक म्हणून जबाबदाऱ्या काय आहेत, याचंही शिक्षण.
अगदी. आणि आपण पाहतो की भारतात पण सहकारी कायद्यानुसार शिक्षण निधी अनिवार्य आहे. त्याची मुळं इथे दिसतात आपल्याला.
आणि शेवटचं आठवं तत्व होतं राजकीय आणि धार्मिक तटस्थता.
म्हणजे संस्था कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा धार्मिक गटाशी जोडलेली नव्हती.
त्यांचं लक्ष फक्त सदस्यांचं आर्थिक आणि सामाजिक कल्याण हेच होतं.
बरोबर. यामुळे समाजातल्या सगळ्या स्तरांचे लोक एकत्र येऊ शकले आणि संस्थेचं मूळ उद्दिष्ट बाजूला पडलं नाही.
ही आठ तत्व खरंच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली होती असं म्हणायला हवं. पण एक प्रश्न पडतो की याआधी पण काही प्रयत्न झाले होते सहकारातले, जसे रॉबर्ट ओवेन वगैरे. ते अयशस्वी झाले आणि रॉचडेल्स का यशस्वी झाले? काय वाटतं?
हा महत्वाचा मुद्दा आहे. मला वाटतं त्यांची पद्धत खूप व्यावहारिक होती. म्हणजे प्रॅक्टिकल अप्रोच. हो, त्यांनी एकदम काहीतरी मोठं आदर्शवत करायचा प्रयत्न नाही केला सुरुवातीला. सुरुवात लहान केली, उद्दिष्ट अशी ठेवली जी साध्य करता येतील.
जसं की लोकांना शुद्ध अन्नधान्य मिळवून देणं.
बरोबर. सदस्यांच्या तात्काळ गरजांवर लक्ष दिलं आणि सगळ्यात महत्वाचं, आर्थिक शिस्त पाळली. नुसता आदर्शवाद नव्हता, तर व्यवहार ज्ञान पण होतं.
आणि त्यांची ती तत्व पण खूप मजबूत होती, स्पष्ट होती, लिखित होती.
अगदी. आणि ती फक्त कागदावर नव्हती, ती आचरणात आणली जात होती. लोकशाही पद्धतीनं कारभार चालायचा. त्यामुळे सदस्यांना वाटायचं की अरे, ही आपली संस्था आहे, आपलं मत महत्वाचं आहे.
तिसरं कारण म्हणजे सदस्यांची निष्ठा आणि सहभाग. ते फक्त ग्राहक नव्हते, ते मालक होते.
हो ना. आणि तो जो खरेदीवर लाभांश मिळायचा, त्यामुळे त्यांचं संस्थेशी नातं अजून घट्ट झालं. संस्थेबद्दलची ती जी मालकीची भावना असते, ती खूप महत्वाची ठरली.
आणि अर्थातच गुणवत्ता आणि विश्वास. भेसळ नसलेल्या वस्तू, प्रामाणिक वजन माप, पारदर्शक कारभार याने लोकांचा विश्वास जिंकला त्यांनी.
आणि शेवटचं म्हणजे शिक्षणावरचा भर. त्यांनी केवळ व्यवसाय नाही चालवला, तर सदस्यांना सक्षम केलं, त्यांना सहकारी मूल्यांबद्दल, जगाबद्दल माहिती दिली. यामुळे संस्थेचा पाया मजबूत झाला.
या सगळ्यामुळे रॉचडेल फक्त एक दुकान न राहता एक मोठी टिकाऊ चळवळ बनली.
आणि त्याचा परिणाम फक्त रॉचडेलपुरता नाही राहिला. संस्थेची वाढ पण खूप झाली. 10 वर्षात, म्हणजे 1844ला सुरू झाली आणि 1854 पर्यंत सदस्य संख्या 1400 झाली होती.
बापरे! आणि नफा पण वाढत होता.
हो. मग हळूहळू त्यांनी कामाची व्याप्ती वाढवली, घाऊक व्यापार सुरू केला. मग 1860च्या दशकात तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पण उतरले. विणकाम, कापडगिरणी, बूट बनवणं असे उद्योग सुरू केले.
आणि 1890 पर्यंत तर त्यांच्या खूप शाखा उघडल्या होत्या, मोठी मालमत्ता होती त्यांच्याकडे.
पण याहीपेक्षा महत्वाचा परिणाम म्हणजे त्यांचा जागतिक प्रभाव.
हे रॉचडेल मॉडेल इतकं यशस्वी झालं की ते जगभर पसरलं.
हो ना, युरोप, अमेरिका, आशिया, आफ्रिका सगळीकडे त्यांच्या तत्वांवर आधारित सहकारी संस्था सुरू झाल्या. विशेषतः ग्राहक सहकारी संस्थांसाठी तर ते एक आदर्शच बनले.
आता हाच धागा पकडून आपण बघूया की ह्या तत्वांनी आपल्या भारताच्या सहकार चळवळीला आणि विशेषतः आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना, म्हणजे DCC बँकांना कसा आकार दिला.
कारण जेव्हा आपल्याकडे 1904 साली पहिला सहकारी कायदा आला, तेव्हा त्याचा आधारही रॉचडेलची तत्वच होती, बरोबर?
अगदी बरोबर. अर्थात आपल्याकडची परिस्थिती वेगळी होती. आपली समाजरचना, आपली शेतीप्रधान अर्थव्यवस्था, ग्रामीण गरजा हे सगळं लक्षात घेऊन त्यात बदल केले गेले. पण मूळ गाभा तोच होता.
लोकशाही नियंत्रण, सदस्य कल्याण, भांडवलावर मर्यादित व्याज, नफ्याचं न्याय वाटप, हे सगळं.
हो, आपले जे सहकारी कायदे आहेत, राज्याचे असोत किंवा केंद्राचे, त्यात ही तत्व दिसतातच.
आणि DCC बँकांबद्दल बोलायचं तर त्या तर या तत्वांचे एक उत्तम उदाहरण आहेत.
नक्कीच, त्यांची सगळी रचनाच लोकशाही पद्धतीची आहे. एक सदस्य एक मत हे तत्व तिथे आजही काटेकोरपणे पाळलं जातं. संचालक मंडळ सदस्यांमधून निवडलं जातं, त्यांना जबाबदार असतं.
आणि त्यांचा मुख्य उद्देश नफा कमवणं हा नसतो, तर सभासदांना, विशेषतः शेतकऱ्यांना मदत करणं, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणं, त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करणं हे असतं.
हो, आणि नफ्याचं वाटप करताना सुद्धा, म्हणजे जो अधिशेष असतो तो व्यवहारावर आधारित असतो बऱ्याचदा. शिवाय कायद्यानेच नफ्यातला काही भाग शिक्षण आणि प्रशिक्षणासाठी बाजूला ठेवावा लागतो.
म्हणजे रॉचडेलची ती मूळ उद्दिष्टे आणि कामाची पद्धत आजही आपल्याला DCC बँकांच्या कामात दिसते. त्या निव्वळ व्यावसायिक बँका नाहीत, तर त्या सदस्यांच्या मालकीच्या, सदस्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या संस्था आहेत.
दरम्यान आंतरराष्ट्रीय स्तरावर पण या तत्वांचा विकास झाला. 1889मध्ये जी आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडी ICA स्थापन झाली, त्यांनी वेळोवेळी या तत्वांचा आढावा घेतला आणि ती अजून चांगली, समर्पक बनवली. 1937, 1966 आणि शेवटी 1995मध्ये त्यात सुधारणा झाल्या.
अच्छा. मग आताची जी आधुनिक तत्व आहेत ICAची, ती कोणती आहेत?
1995ची सात तत्व आहेत, थोडक्यात सांगते. एक, ऐच्छिक आणि खुली सदस्यत्व. दोन, लोकशाही सदस्य नियंत्रण, तेच एक सदस्य एक मत. तीन, सदस्य आर्थिक सहभाग. चार, स्वायत्तता आणि स्वातंत्र्य. पाच, शिक्षण, प्रशिक्षण आणि माहिती. सहा, सहकारी संस्थांमध्ये आपापसात सहकार्य आणि सात, समाजाबद्दलची बांधिलकी.
यातही तो मूळ रॉचडेलचा विचार दिसतोच आहे, फक्त तो आजच्या जगाला लागू होईल अशा पद्धतीने मांडलाय.
बरोबर. आता आपण परीक्षेच्या दृष्टीने काही महत्वाचे मुद्दे पटकन आठवूया.
हो, क्विक फॅक्ट सारखे.
अगदी. स्थापना वर्ष 1844, 21 डिसेंबर. हे साल महत्वाचं आहे. ठिकाण Rochdale, England. पत्ता पण लक्षात ठेवू शकता, 31 टॉडलेन. संस्थापक सदस्य 28, 27 पुरुष, एक महिला. भांडवल फक्त 28 पाऊंड.
28 पाऊंड, प्रत्येकी 1 पाऊंड.
ओळख: पहिली यशस्वी आधुनिक सहकारी संस्था. मूळ तत्व 8 होती.
आणि सगळ्यात वेगळी कल्पना, खरेदीवर आधारित लाभांश, पॅट्रोनेज डिव्हिडंड.
बरोबर. आणि प्रमुख व्यक्ती चार्ल्स हॉवर्थ, ज्यांनी नियम बनवले. मूळ आधार लोकशाही नियंत्रण आणि सदस्य कल्याण.
आणि जी तत्व परीक्षेसाठी लक्षात ठेवायचीच आहेत, ती परत एकदा सांगूया का?
हो, नक्कीच.
लोकशाही नियंत्रण, एक सदस्य एक मत, हा तर आत्माच आहे सहकाराचा.
भांडवलावर मर्यादित व्याज, सेवेला महत्त्व.
खरेदीवर आधारित लाभांश.
सहभागावर परतावा.
फक्त रोख व्यवहार.
आर्थिक शिस्त.
शुद्ध वस्तू.
विश्वास.
शिक्षण निधी.
प्रगतीसाठी.
राजकीय धार्मिक तटस्थता.
सर्वसमावेशकता.
आणि खुली सदस्यत्व.
बरं, अजून एक मुद्दा. रॉचडेलला पहिली आधुनिक सहकारी संस्था का म्हणतात? आधीचे प्रयत्न तर फसले होते.
हो, कारण त्यांनी फक्त सामाजिक उद्दिष्ट नाही ठेवली, तर ती साध्य करण्यासाठी एक व्यावहारिक आणि टिकाऊ बिझनेस मॉडेल तयार केलं. त्यांची तत्व लिखित होती, त्यामुळे इतरांना ती वापरता आली, अनुकरण करता आलं आणि लोकशाही रचनेमुळे ती संस्था दीर्घकाळ चालली आणि वाढली. हे आधीच्या प्रयोगांमध्ये नव्हतं. विशेषतः डीसीसी बँका या रॉचडेल तत्वांवर कशा आधारित आहेत हे समजून घ्यायला हवं.
अगदी. म्हणजे निवडणुका कशा होतात, कर्ज कशी दिली जातात, नफा कसा वाटला जातो, राखीव निधी, शिक्षण निधी, या सगळ्यामध्ये रॉचडेलच्या विचारांचा प्रतिबिंब आहे. परीक्षेमध्ये यावर आधारित प्रश्न येऊ शकतात.
उदाहरणार्थ, डीसीसी बँकेच्या कारभारात लोकशाही तत्व कसं जपलं जातं किंवा सदस्य कल्याणासाठी बँक काय करते. त्यामुळे नुसते फॅक्ट्स पाठ करण्यापेक्षा त्यामागची संकल्पना आणि तिचा आपल्याकडचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. 1844 साल, लोकशाही नियंत्रण, खरेदीवर लाभांश आणि भारतातील त्याचा वापर हे मुद्दे महत्त्वाचे.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की कसं 1844मध्ये फक्त 28 सामान्य कामगारांनी सुरू केलेले एक छोटासा प्रयत्न एका जागतिक चळवळीचा आधार बनला.
रॉचडेल सोसायटीने फक्त एक यशस्वी दुकान नाही चालवलं, तर लोकशाही, समानता, नैतिकता आणि सदस्यांचं कल्याण या मूल्यांवर आधारित एक वेगळी अर्थव्यवस्था शक्य आहे हे जगाला दाखवून दिलं. त्यांची ती आठ मूळ तत्व, विशेषतः एक सदस्य, एक मत आणि खरेदीवर आधारित लाभांश यांसारख्या कल्पना आजही जगभरातल्या कोट्यावधी सहकारी संस्थांसाठी आणि आपल्या भारतातल्या डीसीसी बँकांसारख्या संस्थांसाठी एका दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक आहेत.
जाता जाता एक विचार मनात येतोय. रॉचडेल पायोनियर्सनी नफ्यापेक्षा सदस्यांच्या आणि समाजाच्या हिताला जास्त महत्त्व दिलं.
हो.
आजच्या काळात जिथे बाजारात एवढी स्पर्धा आहे, व्यावसायिकता आणि नफा यांचं महत्त्व वाढलंय, तिथे आजच्या सहकारी संस्था, विशेषतः सहकारी बँका, त्या मूळ रॉचडेलच्या नैतिक मूल्यांचं आणि सदस्य केंद्रित विचारांचं संतुलन या व्यावसायिक दबावांसोबत कसं साधू शकतील?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
ती मूळ भावना जिवंत ठेवणं हेच खरं आव्हान आहे असं मला वाटतं. यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.